नमस्कार, मी दीपक साळुंके, जनमित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. जीव गेला तरी चालेल, न्याय मिळेपर्यंत लढणार, उपोषणकर्ते नरेश पाटील यांचा निर्धार. वाडा तहसीलदार कार्यालयासमोर सामाजिक कार्यकर्ते नरेश प्रभाकर पाटील आणि त्यांचे सहकारी मनोज गोवारी, विलास बरड, गोविंदा कातारे हे गेल्या 4 दिवसापासून आमरण उपोषणास बसले आहेत. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत जीवात जीव असेपर्यंत आमरण उपोषण सुरूच राहणार असल्याचा निर्धार नरेश पाटील यांनी केला आहे.
तर आता नरेश पाटील, आजच्या उपोषणाचा आपला चौथा दिवस आहे, तर चौथ्या दिवशी काय प्रशासनाकडून तुम्हाला काय म्हणजे कोण भेटायला आलं, तहसीलदार किंवा बीडीओ यांची भेट झाली का, किंवा काही लेखी आश्वासन किंवा तोंडी आश्वासन काही मिळालं आहे का? या उपोषणामध्ये आज चौथा दिवस सुरू आहे, ते याच्यामध्ये तुम्हाला वाटतंय का की तुमच्या मागण्या मार्गस्थ लागणार आहेत असं वाटतंय का तुम्हाला?
आज आमचा चौथा दिवस आहे. चार युवक आम्ही अन्न त्याग करून इथे थांबलोय. उपोषण आम्ही आमची मागणी आम्ही एकदम कायदेशीर शासन पत्रकानुसार मागतो आहे. आमचं म्हणणं तहसीलदारांना, कामगार आयुक्ताला असं आहे की आमचं शासन पत्रक एकतर तुम्ही खोटं ठरवावं, एकतर आम्हाला ते शासन पत्रकानुसार आम्हाला न्याय मिळावा. या मागणीसाठी आम्ही इथे असताना तहसीलदार साहेब सांगतात डायरेक्टली की मी याच्यामध्ये काही करू शकत नाही, काही करू शकत नाही म्हणजे जबाबदार व्यक्ती तर असं बोलत आम्ही नाही कोणाकडे मागायचं. दुसरी गोष्ट झाली म्हणजे पंचायत समिती बीडीओ हे चौकशी अहवाल मी पाठवलाय, बनवलाय, पण चौकशी अहवाल तुमचा आहे तो आर्थिक अपहार तुम्ही तसाच लपवून ठेवलाय. जर सरपंच तुम्ही चौथ्या दोषी म्हणून त्याच्यामध्ये गेला तर तुमचा ग्रामसेवक कसा बाजूला राहतो, बाकी अधिकारी कसं बाजूला राहतात? तुम्ही सगळ्यांनी, त्यांनी सगळ्यांनी मिळून त्याच्यामध्ये आर्थिक अपहार झालाय ना, त्याची चौकशी होणं गरजेचं आहे. पण जाणून बुजून बीडीओ साहेब, गट विकास अधिकारी वाडा हे कारवाईसाठी टाळाटाळ करतायत. जर हेच गोष्ट जर त्यांच्या विरोधात एखाद्या सामान्य माणसाची झाली असती तर यांनी तेवढ्या तत्परतेने त्यांच्यावरती जाऊन गुन्हे दाखल करायला गेले असते. मग एवढा मोठा जर आर्थिक अपहार होतो तर मुख्य कार्यकारी अधिकारी सुद्धा दोषी म्हणून तिकडनं रिपोर्ट देत असतील तर ह्या लोकांवरती गुन्हे का नोंद नाही होत? गुन्हे नोंद होणं गरजेचं होतं. आणि आम्ही आता न्याय मागतो तर पालघर कामगार आयुक्त, तहसीलदार, बीडीओ या स्थानिक कामगारांचा एक आमचा न्याय आहे. स्थानिक कामगारांना शासन परिपत्रक नोव्हेंबर 2008 नुसार स्थानिकांना 80% प्राधान्य असा GR असताना कामगार आयुक्त पालघर आणि तहसीलदार वाडा आणि पंचायत समिती वाडा हे मूग गिळून ते झिको कंपनीच्या दावणीला बांधलेले आहेत, दावणीला बांधल्यासारखं तसं राहतात गपचूप मूग गिळून.
आता जर स्थानिक आता प्रशासन स्थानिक म्हणजे वाडा तहसीलदार किंवा गट विकास अधिकारी हे जर दुर्लक्ष करत असतील तर मग आपल्या या आंदोलनाच्या आज चौथ्या दिवशी जर आपल्या तब्येत ढासळली तर याला मग जबाबदार कोण? तुम्ही किती दिवस आणखीन या प्रशासनासमोर म्हणजे या कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार? तुमच्या तब्येतीचं काय, जीवाचं काय तुमच्या?
आम्हाला जोपर्यंत न्याय भेटत नाही, आमच्या जीवाचं काही हो, आम्हाला इथे मरण काही आलं नाही तोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. आज आमची बायका पोरं सगळी गेली होती तहसीलदारासमोर, ती गारणं मांडत होती की आमचे सर्वस्वी तिकडं याच्यामध्ये आहेत आणि तुम्ही इथे खुर्ची ना एसी मध्ये बसून तुम्ही आम्हाला काहीच उत्तर देत नाही. त्यांचंही एकच मागणी आहे का जर त्यांची मागणी जर रास्त नाही आहे तर तुम्ही ते लेखी द्या त्यांना का तुमची मागणी रास्त नाही आहे, आम्ही त्यांना उपोषण सोडायला लावू. पण तहसीलदार कोणताच शब्द उच्चारायला तयार नाहीयेत. म्हणजे हे असं आहे की सामान्य माणसाने यांच्याकडे न्याय मागायचाच नाही. हे सर्व डिपार्टमेंट आहे हे भ्रष्टाचाराच्या स्वाधीन झालेलं आहे, सर्व डिपार्टमेंट भ्रष्ट.
बरोबर आहे. पण असं वाटतंय की समजा तुमचा जीव महत्वाचा आहे, आंदोलन तुम्हाला नंतर पण करता येईल, तर त्या बाबतीत तुम्हाला काय म्हणायचं आहे? आंदोलन आज आंदोलनात तुमच्या कुटुंबाचा तुम्ही प्रमुख आहेत आणि याच्यातून तुमच्या जीवाचं काही बरं वाईट होऊ नये हे पण तुम्हाला तुमच्या कुटुंबाला वाटतंय, सगळ्यांनाच वाटतंय, त्याची चिंता वाटते.
आमचा
तर त्या बाबतीत
प्रत्येकाला जीवन जगायलाच वाटतं, कोणाला असं वाटणार नाही. परंतु आम्ही 1.5 वर्षापासून हाच न्याय मागत आहेत की आम्हाला तिथे स्थानिकांना रोजगार द्यावा. जर हे प्रशासन आम्हाला त्याच्यासाठी जर देत नसेल तर आम्हाला तसंही ते मारतायत तिकडे, आम्हाला तसा रोजगार नाही आहे आमच्या मुलांना. तर इकडे सर्व आदिवासी पोरं आहेत आमची आणि इकडे तिकडे भटकंती करतायत रोजगार नाही म्हणून. असंही प्रशासन मारताय आणि असंही मरणारच आहेत. मग त्यापेक्षा इथंच मान ताट करून मेलेलं काय वाईट आहे आमच्यासाठी? आम्ही इथे मरायला तयार आहे, तसंही ते आम्हाला तिकडे मारतायत. मग बाकी आमच्या कुटुंबाची जबाबदारी या तहसीलदारांनी घ्यावी.
निश्चितच स्थानिक जे तहसीलदार आहेत यांना सुद्धा आम्ही आवाहन करतो. बीडीओ आहेत, गट विकास अधिकारी जे वाड्याचे आहेत, तहसीलदार वाड्याचे आहेत, हे पालक या तालुक्याचे पालकत्व त्यांनी स्वीकारलेलं असते आणि त्यांनी त्यांची जबाबदारी स्वीकारून त्यांनी निश्चितच उद्या तरी अंत उपोषणकर्त्याचा अंत बघू नये आणि निश्चितच तुम्हाला भेट देऊन त्याच्यातून त्यांना देखील तुमचं समाधान होईल असं तरी निदान तोडगा काढायला हवा अशी आपण अपेक्षा करूया. धन्यवाद आपण आमच्याशी बोलल्याबद्दल.